नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस टीव्ही न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. देळेगव्हाण येथील शेतकरी कापसे यांनी पाणी वळवण्यासाठी आंदोलन केले. जाफराबाद तालुक्यातील देळेगव्हाण येथील शेतकऱ्यांच्या शेतात पाणी जात असल्यामुळे या पाण्याला प्रशासनाने योग्य मार्ग दाखवावा यासाठी सुखदेव व भीमराव कापसे सकाळपासून पाण्यात बसून आंदोलन सुरू केले आहे. मे महिन्यात पावसाने कहर केला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे बांध बंधारे फुटल्याने शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये पाणी साचले आणि शासनाने अनेक उपाय योजना सुरू करण्यात आल्या आहेत, परंतु जमिनी स्तरावर ही योजना दिसून येत नाही. पावसाचं पाणी शेतात जात आहे म्हणून शेतकऱ्याच्या शेत शेतकऱ्यांनी शेतात येणाऱ्या पाण्यात बसून आंदोलन केले. हे आंदोलन पाहण्यासाठी आसपासच्या परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली.
बाबा, तुम्ही पाण्यात काऊन बसले?
आम्ही हे पाणी वावरान चाललं, वावरं खंगाळून राहिलेत ना, त्याच्यामुळं बसलो. फाशी त्याच्यामुळं घेतली, जगलो त्याच्यामुळंच जगलो. माझ्या गळ्याला फाशी आहे आता सध्या, मग नरडं बी दुखून राहिलं, दवाखान्यात जायचं पण मला मरायचं मुद्दाम की मग वरती पाणीच जाऊ देऊन नाही राहिले, मग मी करणार काय?
तुम्ही अर्ज कोणाकडे केला?
अर्ध बँकची खात्याला गेला, तहसीलला गेला.
हां, त्यां त्यांनी दखल घेतली का तुमची?
हा नाही आले नाही.
दखल घेतली नाही त्यांनी?